स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. पत्र पुरं करून मी बाबाकडे ते पाठवून दिलं तेव्हा मनाला केवढं समाधान वाटलं. परंतु जे करू नकोस असा त्याला मी लहान तोंडी मोठा घास घेऊन उपदेश केला होता तेच पुढे माझ्या नशिबी आलं. मला आत्महत्या करावीशी वाटू लागली. अखेरीस मी स्वतःच त्या फेऱ्यात सापडलो आणि गरगरत राहिलो. त्या फेऱ्यातून बाहेर पडायला मला कोण प्रयास पडले. मृत्यूच्या कल्पनेचा फेरा फार मोठा वाईट असतो. या क्रांतिकार्याला निघालो तेव्हापासून सुखदुःखे समेत कृत्वा या भगवंताच्या उपदेशानुसार मी वागत आलो होतो. माणसाच्या आयुष्यात सुख काय किंवा दुःख काय कधीच सांगून येत नाही. माझ्या आयुष्यात सुख सांगून कधीच आली नाहीत, पण दुःख मात्र सांगून सवरून आली, वाजत गाजत आली. मृत्यूच्या दरीपासून दूर हो, नाहीतर तोल जाऊन मृत्यूच्या दरीत पडशील असा उपदेश मी बाबाला केला आणि त्याच दरीत माझा तोल जाण्याचा प्रसंग आला. ते दृश्य मला खरोखरच बघवेना. बंदीवानांना काही सवलती मिळाव्यात म्हणून आम्ही संप केला आणि जरब बसून संप संपावा म्हणून बारीनं तो निर्घृण प्रकार केला. त्या 16-17 वर्षाच्या कोवळ्या पोराच्या कोवळ्या पाठीवर फटके ओढले. त्याच्या पाठीतून मांस लोंबू लागलं. ते कोवळं पोर रक्तानं न्हावून निघालं. नानी गोपाळ या बंगाली मुलाला कोलूचं काम देण्यात आलं. युरोपियन अधिकाऱ्याच्या धावत्या मोटारीवर बॉम्ब फेकल्याबद्दल त्या तेजस्वी मुलाला 14 वर्षांची शिक्षा झालेली होती. पण अंदमानला पाठवताना त्याचं वय विचारात घेतलं नव्हतं आणि अंदमानात आल्यावर काम देतानाही त्याच्या वयाचा विचार केलेला नव्हता. अन्न देताना मात्र त्याला वयानुसार अन्न देण्यात येई, पण काम देताना मात्र बारीनं कधीच त्याचं वय विचारात घेतलं नव्हतं. बंदिवानांना जीवन नकोसं करणं हा तर बारीच्या स्वभावाचा स्थायी भाव होता. साऱ्याच बंदिवानांना सब घोडे 12 टक्के या न्यायानं वागवण्याचा तर त्याचा हातखंडा होता. त्याच्या लेखी खुनी दरोडेखोर आणि राजबंदी हे सारखेच होते. त्याविषयी झगडा सुरूच होता. राजबंदी ही बंदिवानांची वेगळी जात आहे या गोष्टीचं आम्ही कडोविकडीनं प्रतिपादन करत होतो. बारीही तेवढ्याच निर्धारानं त्या गोष्टीचा प्रतिवाद करत होता. उभय पक्ष दंड थोपटून उभे राहिले होते.
परंतु नानी गोपाळच्या कोवळ्या वयाचा विचार न करता जेव्हा बारीनं त्याच्या मानेवर कोलूचा दांडा ठेवला तेव्हा मात्र सारं andhaman तेजाळून उठलं. बैलाच्या मानेवर जू चढवतात, पण वासराच्या मानेवर कधीच जू ठेवलं जात नाही. ही साधी माणुसकी बारीच्या मनात नव्हती. त्यानं खुशाल त्या कोवळ्या पोराच्या मानेवर कोलूचा दांडा ठेवला. ही बातमी समजताच सगळीकडे संतापाची लाट उसळली. पण त्याहून निर्धारानं उठला तो स्वतः नानी गोपाळ. आपल्या मानेवर कोलू घेण्याचं त्यानं साफ नाकारलं. तीन तीन वेळा त्याला पकडण्यात आलं, त्याचं मानगूट धरण्यात आलं आणि त्याच्या मानेवर जू ठेवलं गेलं. परंतु काही केल्या तो जागचा हलेना. निर्धारानं पाय रोवून उभा राहिला. मग त्याला कोलूच्या दांड्याला बांधण्यात आलं आणि त्याचं शरीर रक्तबंबाळ होईपर्यंत त्याला गरगर फिरवण्यात आलं. अखेरीस तो बेशुद्ध पडला. तशाच स्थितीत त्याला हातकडीत अडकवण्यात आलं. त्यावेळी त्यानं अन्न घेण्याचं नाकारलं. त्याला बळानं अन्न घालण्याचा प्रयत्न झाला तेव्हा अन्न घालणाऱ्यांच्या थोबाडावर त्यानं भराभर लाथा मारल्या तरी त्याची हातकडी सुटली नाही. त्यानं नैसर्गिक विधी तेथल्या तिथेच केले. नाईलाजानं त्याला हातकडीतून काढलं. दिवस थंडीचे होते. त्याला पांघरायला कपडे दिले नाहीत तर पोरगा वठणीवर येईल म्हणून त्याला गोंडपाटाचे रखरखीत कपडे शिवून दिले. पण त्यानं आपल्या जवळचे होते नव्हते ते सारे कपडे फाडून फेकून दिले. मग त्याला चार दांडग्या वॉर्डरांनी धरलं, उलथंपालथं केलं आणि त्याच्या अंगावर बळानं कपडे चढवले. रात्री झोपतानाही त्याला हातकड्या ठोकण्यात आल्या. त्या कोवळ्या पोरानं रात्रभर हिसकाहिसकी करून हातकड्या तोडल्या आणि आपल्या अंगात घातलेल्या कपड्यांच्या चिंध्या चिंध्या करून टाकल्या. सकाळी त्याची कोठडी उघडली तेव्हा नानी गोपाळ अगदी उघडा वाघडा पडलेला दिसला. त्याचा तो नग्न देह पाहून बारीचा संताप अनावर झाला. तशाच अवस्थेत त्याला अंघोळ घालण्याची आज्ञा बारीनं सोडली. गेल्या 4 दिवसात त्यानं अन्नाबरोबर आंघोळही वर्ज्य केली होती. त्याला आंघोळ घालण्याचा आणि त्याच्या तोंडात अन्न कोंबण्याचा बारीनं अगदी चंग बांधला होता. 4 वॉर्डर आले आणि त्याला आंघोळीसाठी हौदावर घेऊन गेले. नानीनं लाथा झाडल्या. लाथा मारून एका वॉर्डरला तर त्यानं अक्षरशः घायाळ केलं. अन्यायानं पेटून उठलेलं पोर जीवावर उदार झालेलं दिसत होतं. वाटेल ते करायला सिद्ध झालेलं होतं. नानी गोपाळचा तो आवेश पाहून बारी मोठमोठ्यानं एखाद्या पिसाळलेल्या लांडग्यासारखा ओरडत होता, बदमाश को हौद पर लेके जाओ और उसको पानी में डुबा के लेके आओ.
चौघांनी मिळून कसं तरी त्याला हौदावर आणून आपटलं. दोघांनी त्याला धरलं. एकानं त्याच्या अंगावर 2 कटोरे पाणी ओतलं. तेवढ्यात दुसऱ्या एका वॉर्डरानं हातात करवंटी घेऊन त्या कोवळ्या पोराच्या पाठीवर घसाघसा घासली. त्या मऊ पाठीची सालटी निघून त्याची पाठ रक्तबंबाळ झाली. कटोरीवाल्यानं त्याच्या पाठीवर पुन्हा एक कटोराभर पाणी ओतलं. त्या खारट पाण्याचा स्पर्श होताच ते पोर कळवळून ओरडलं. करवंटीनं काढलेल्या रक्तात समुद्राचं ते खारट पाणी मिसळलं होतं आणि त्या पोराचा जीव कळवळला होता. माझ्या कोठडीतून सारं दृश्य मला दिसत होतं. बारीनं मुद्दाम साऱ्या बंदिवानांना त्या हौदाजवळ जमा केलं होतं, पण मला मात्र कोठडीतून बाहेर काढलं नव्हतं. संपात भाग घेणाऱ्या साऱ्या बंडखोर बंदिवानांना जरब बसावी म्हणून बारीनं तो देखावा साऱ्यांना दाखवला होता. वर्षातून फक्त एकदाच घरून येणारं माझं पत्र आलं नव्हतं. पत्र यायला 4 दिवसांचा अवधी होता. त्या पत्रानं घरची खुशाली हातात पडल्यावर मी त्या संपात सामील होणार होतो. मी जर आधीच संपात भाग घेतला असता तर वर्षातून एकदा येणाऱ्या पत्राचा बारीनं निकाल लावला असता आणि घरच्या खुशालीसाठी मला आणखी एक वर्षभर थांबावं लागलं असतं. त्या संपात माझा भाग नसल्यामुळे बारीनं मला कोठडीतच ठेवलं होतं. पण ते अशा बेतानं की बसल्या जागेवरून मला सारं दिसावं आणि मला काही करता मात्र येऊ नये. त्या अंदमानात त्या नरराक्षसानं त्या कोवळ्या पोराच्या अंगातून रक्त काढलं होतं. त्या पोराच्या करुण किंकाळ्या आसमान भेदून जात होत्या, परंतु त्या नराधमाच्या अंतःकरणाला करुणेचा पाझर फुटत नव्हता. अंदमानासारख्या विजनवासात असंख्य खुनी दरोडेखोरांच्या सहवासात प्रदीर्घ काळ कंठल्यामुळे बारीच्या फत्तरासारख्या अंतःकरणातील सारे पाझर आटून गेले होते. त्याचं अंतःकरण कोरडं ठणठणीत पडलं होतं. त्या ठिकाणी करुणेचे कोंब तरी कसे फुटणार आणि त्या अंकुराचं बीजारोपण तरी कसं होणार? नानी गोपाळ किंचाळून ओरडत होता आणि बारीबाबा अचकट विचकट शिव्या हासडून ओरडत होता, साला बेत लगवाएंगे. मी मनाशी म्हणत होतो, ठीक आहे, उद्या आमच्या क्रांतीची करवंटी वाघनखाचं रूप धारण करेल आणि या बदमाश ब्रिटिश साम्राज्याच्या पाठीची सालटी काढेल. तेथे जमलेले सारे बंदिवान संतापले होते, पण पिंजऱ्यातील सिंहांना आपल्या नख्या आत घ्याव्या लागतात. काय करणार बेचारे. माझ्या मनात हा विचार येतो ना येतो तोच नानी गोपाळच्याच वयाचा एक पोरगा तीरासारखा धावत पुढे आला आणि छद्मीपणानं खिदळत उभ्या असलेल्या त्या बारीच्या त्यानं खाडदिशी मुस्काटात ठेवून दिली. त्या आकस्मिक प्रकारानं बारी भयचकित झाला. आपला गाल चोळत पिसळलेल्या श्वापदाप्रमाणे तो किंचाळत सुटला, पकडो उस लवंडे को, बदमाश कमीना कुत्ता.
मी मनाशी म्हणालो, अरे रे, कुत्र्याची जात इमानी असते हे केव्हा कळणार या बारीला? या पोरांनी आपल्या मातृभूमीशी इमान राखलं, भले असू देत ते कुत्ते, आज न उद्या हीच इमानी कुत्री ब्रिटिश साम्राज्याचा चावा घेतील. त्याच दिवशी भर दुपारी ऐन उन्हात नानी गोपाळ आणि परमानंद या दोन पोरांना बारीनं फटक्याची शिक्षा दिली. दुपारची वेळ होती. सूर्य माथ्यावर आला होता. ऊन रणरणत होतं. अशा वेळी जीव अगदी बेजार होऊन जाई. कोठडीत जागच्या जागी मी तळमळत असे. ते ऊन मला सोसायचं नाही. अंगाची तलखी व्हायची. त्या धगधगीनं जीव अगदी नकोसा होऊन जाई. बंदिवानांना पिडण्यासाठीच निसर्गानं ही व्यवस्था केली होती की काय कुणास ठाऊक. दर दिवशी दुपारी आम्ही घेतलेल्या सतीच्या वाणाची मला आठवण व्हायची. वाटायचं की आम्हीच पेटवलेल्या या यज्ञकुंडाच्या ज्वाला आमच्याच अंगाला चाटून जात आहेत. मरणानंतरचं सरण ठीक असतं. त्या निर्जीव अचेतन देहाला अग्निज्वाला चटकत तरी नाहीत. पण आमच्या जिवंतपणीच्या या सरणाचे आम्हाला विलक्षण चटके बसत. जिवंतपणीच होणाऱ्या मरणाच्या यातना असह्य होत असत. रोजच आमच्यासमोर हे दुपारचं मरण वाढवून ठेवलेलं असे. त्या दिवशी भर दुपारी माझ्या कानावर करुण भेदक किंकाळ्या पडल्या. कुणाला तरी फटक्यांची शिक्षा दिली जात असावी ही गोष्ट मी तेव्हाच ताडली. अर्थात ही शिक्षा कुणीतरी खुनी दरोडेखोरांना दिली जात असावी असं मला वाटलं, कारण राजबंद्यांना वेत मारू नयेत अशी मोर्ले साहेबांची स्पष्ट आज्ञा होती. त्या आज्ञेचा भंग बारीबाबा बहुधा करणार नाहीत अशी माझ्या मनाला निश्चिती वाटत होती. परंतु बारीबाबाची मजल त्या गोष्टीपर्यंत गेलेली दिसली. किंकाळ्यांबरोबरच बारीबाबाचं किंचाळणं ऐकू येत होतं. तो जीवाच्या मोलानं ओरडत होता, मारो और मारो और उडाओ बेत, मरने दो साले को, अरे दिखता क्यों, मारो मारो उडाओ बेत, कमी नाही कुत्ते. मग मात्र मी तेव्हाच ताडलं की ही फटक्यांची शिक्षा नानी गोपाळ आणि परमानंद या दोन पोरांनाच झाली असावी. संध्याकाळपर्यंत ती बातमी माझ्या कानावर आली. मला वाटलं होतं की नारळीच्या करवंटीनं पाठ खरवडून पोरांच्या पाठीची सालटी काढण्यापर्यंतच फार तर बारीची मजल धावेल. सकाळच्या प्रहरी तेही दृश्य मला बघवलं नव्हतं. नानी गोपाळच्या बरोबरच मनोमनी माझ्याही पाठीवरून करवंटी फिरली होती. माझ्या पाठीचं रक्त गळाल्याचा मला भास झाला होता. परंतु जे घडेल असं मला वाटलं होतं त्याच्याही पलीकडचं घडलं होतं. त्या दोन पोरांना बारीनं फटक्यांची शिक्षा दिली होती. त्यांच्या पाठीची चामडी लोळवली होती. त्यांच्या अंगातून रक्ताची कारंजी उसळली होती. पुन्हा पुन्हा फटके बसताच त्या दोन कोवळ्या पोरांनी फोडलेले हंबरडे गगन भेदून गेले होते. पण बारीचं अंतःकरण भेदलं नव्हतं. पोरं बेशुद्ध पडली होती तरी बारीची धुंदी मुळीच कमी झाली नव्हती.
अंगावर शहारे आणणारा तो सारा प्रकार ऐकून मला माझ्या इतिहासातला खंडोबल्लाळचा प्रसंग आठवला. शिवाजी महाराज गेल्यानंतर सारा महाराष्ट्र पोरका बनला होता, पण परका झाला नव्हता. महाराज गेले होते, पण त्यांनी निर्माण केलेली वीरवृत्ती गेली नव्हती. राजाचा ठावठिकाणा सांगावा म्हणून मोगली शत्रूनं स्वामीभक्त खंडूला जळजळत्या राखेचे तोबरे दिले, पण स्वामीनिष्ठ खंडोबानं काही केल्या राजाचा ठावठिकाणा सांगितला नाही. त्याचाच सुपुत्र बहिरोजी. तळघरात तो अटकेत असताना त्याच्या मुक्ततेसाठी खंडोबा धावला, परंतु जणू शत्रूच आपल्या अंगावर धावून येत आहे असं वाटून त्या बहिरोजीनं हिरकणी खाल्ली आणि तो मुक्त झाला. मृत्यूबरोबरच त्याला मुक्ती मिळाली. मरणाला मुळीच न भीता खंडोजीच्या या बाळानं हसता हसता मरणाला मिठी मारली. मरणाला न भिणारे लोकच मुक्त होत असतात. नानी गोपाळ आणि परमानंद यांच्या रूपानं मला खंडोजी आणि बहिरोजी यांच्या वीरकृतीचं दर्शन घडलं. माझं मन या उज्ज्वल इतिहास काळात वावरत असताना बारीबाबा आला आणि छद्मीपणानं हसत मला म्हणाला, <laughs> काय मिस्टर सावरकर, तुम्ही असे गप्प गप्प का घाबरलात की काय? माझ्या विचारतंद्रीतून जागं होऊन मी म्हणालो, घाबरायचं कशाला? तो खालच्या आवाजात म्हणाला, नाही म्हटलं त्या दोन बदमाश पोरांना फटके मारले म्हणून. काहीशा करड्या आवाजात मी त्याला विचारलं, ते तरी घाबरले का? मिस्टर बारी, घाबरणारी माणसं इथे येत नसतात. मग जणू तो स्वतःशीच पुटपुटला, बदमाश लावंडे, कमीने कुत्ते. यावर मी जोरात म्हणालो, बारी बाबा, ते नाहीत कमीने कुत्ते, त्यांना मारणारे लोक क्वचित प्रसंगी तसे असतील. बारी फुरफुरून म्हणाला, म्हणजे आम्ही? मी ठासून म्हणालो, हो हो तुम्ही. आपल्या मायभूमीशी द्रोह करणारे असेच असतात, कमीने कुत्ते. पुन्हा मला डिवचण्यासाठी तो म्हणाला, चांगली चामडी लोळवली पोरांची. सत्कृत्य केलं बारी बाबा, खरंच सत्कृत्य केलं बरं. अहो, चामडी लोळवून तुम्ही थांबलात. आम्ही तर मायभूमीसाठी मरण्याकरताच जन्माला आलोय. होय, ती दोन पोरं सुद्धा. आणि मीच पुन्हा विचारलं, बारी बाबा, आपण आपल्या 15व्या वर्षी काय करत होतात? माझ्या प्रश्नाचा रोख न समजून तो म्हणाला, छे छे, इतक्या पूर्वीचं कुठं आलंय आठवायला? मी म्हणालो, तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो ना. कुठल्या तरी खालच्या इयत्तेत नापास होऊन तुम्ही गल्लोगल्ली पिसाळलेली कुत्री मारीत हिंडत असाल. जितकी कुत्री मेली तितक्या कुत्र्यांचे गुणधर्म तुमच्यात उतरलेत. मरताना त्यांचा वारसा मिळाला त्या पिसाळलेल्या कुत्र्यांचा.
यावर बारीबाबा चिडून बोलू लागला तेव्हा मी त्याला हसत हसत म्हणलो, बघा बघा, अजून ती पिसाळलेली कुत्री अंगातून बाहेर पडत नाहीत. मग बारीबाबानं तो विषय तेवढ्यावरच ठेवला आणि मला खुशीची बातमी देताना तो म्हणाला, खरंच मिस्टर सावरकर, तुम्हाला एक चांगली बातमी द्यायची राहिलीच. मी त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं तेव्हा तो म्हणाला, तुमच्या घरचं पत्र आलंय, खूप मोठं पत्र आहे, खूप बातम्या कळवल्या आहेत त्यातून, खूप खूप. यावर मी काय बोलणार? बारीबाबा पुढं म्हणाला, तुमच्या पत्रातून एक बातमी आली आहे, तीच मी तुम्हाला सांगणार होतो. त्याला वाटलं त्या बातमीसाठी मी जीव टाकेन. अर्थात अगदी मामूली बातमीसाठीही आम्ही जीव टाकत असू. त्या विजनवासात बारीक सारीक बातमीही कान देऊन ऐकावीशी वाटे. प्रियकराला प्रेयसीची बातमी ऐकताना सुद्धा एक वेळ जितकी उत्सुकता वाटणार नाही, एवढी उत्सुकता मातृभूमीची एखादी बातमी ऐकताना आम्हाला वाटे. परंतु बारीबाबा हा नीच मनोवृत्तीचा होता. बंदिवानांच्या उत्सुकतेशी दुष्ट खेळ खेळण्यात त्याला असुरी आनंद वाटायचा. तसा आनंद मी त्याला कधीच लाभू देत नसे.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.